नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूल, कोपरगाव यांच्या वतीने आयोजित शारदा एक्सप्रेस खो खो संमिश्र लीग 2025 स्पर्धेला शनिवारी दिनांक 26 जुलै 2025 रोजी सुरुवात होणार आहे. कोपरगाव, संगमनेर, येवला आणि अहिल्यानगर येथून आलेल्या 13 संघांचा या स्पर्धेत सहभाग असून एकूण 18 सामने रंगणार आहेत. स्पर्धेचं उद्घाटन शाळेचे प्राचार्य के. एल. वाघचौरे, युवा उद्योजक मनोज नगरकर, संकेत पारखे, उपप्राचार्य शुभांगी अमृतकर, पर्यवेक्षिका प्रज्ञा पहाडे, पल्लवी ससाणे आणि नथलीन फर्नांडिस यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. कोपरगाव क्रीडा समिती अध्यक्ष धनंजय देवकर, सचिन अनुप गिरमे, पंचायत समिती प्रमुख अण्णासाहेब रतन गोपाल, अजित कदम, गणेश वाघ, बाळासाहेब शेळके, अनिल तेलगट, भीमाशंकर अवताडे यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. स्पर्धेच्या तांत्रिक बाबतीत दिग्विजय भोरे, जयदीप दरंगे व जिशान इनामदार कार्यरत राहणार आहेत. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना मैदानी खेळात सहभागाची संधी मिळणार असून नेतृत्व, संघभावना आणि स्पर्धेची चुणूक याचं उत्तम दर्शन घडणार आहे.
नमस्कार, मी अर्णव उमेश गवे, श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी. उद्या दिनांक 26 जुलै रोजी आमच्या शाळेत शारदा एक्सप्रेस खो खो लीग आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 13 संघ सहभाग घेणार आहेत. संघांची नावे पुढील प्रमाणे: शारदा एक्सप्रेस, शारदा स्पार्टन, शारदा महारथी, शारदा शूरवीर, शारदा बाजीराव, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल संगमनेर, राधिका इंग्लिश मीडियम school Yeola, SND CBSE school Yeola, नूतन माध्यमिक विद्यालय राजापूर संगमनेर, दिग्विजय क्रीडा सामाजिक सांस्कृतिक मंडळ अहिल्यानगर, आत्ममालिक कोकमठाण, सोमय्या विद्या मंदिर लक्ष्मीवाडी, संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल कोपरगाव, सोमय्या विद्या मंदिर साखरवाडी असे एकूण 13 संघ या सामन्यात भाग घेणार आहे. आमच्या शाळेत एकूण 18 सामने खेळवले जाणार आहे आणि प्रत्येक सामन्यात एक सामनावीर पुरस्कार दिला जाणार आहे व जो संघ जिंकेल त्या संघाला 2100 रुपये रोख व एक चषक बक्षीस स्वरूपात दिले जाणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी श्री दिग्विजय भोरे, श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूल कोपरगावचा शिक्षक. आमच्या स्कूलमध्ये उद्या श्री शारदा खो खो एक्सप्रेस लीग होणार आहे. या लीगचे उद्घाटन माननीय श्री के. एल. वाघचौरे सर यांच्या हस्ते, तसेच या लीगला सहकार्य करणारे मनोज नगरकर आणि संकेत पारखे यांच्या उपस्थितीत होणार आहे. तसेच सर्व शिक्षक वृंद यांची उपस्थिती असणार आहे. तरी आपण खेळाडू प्रेमींनी या लीगसाठी बहुसंख्य उपस्थिती दाखवावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
PJ Marathi news चॅनेलसाठी रिपोर्टर गणेश मोरे, येवला. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.